मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
खरं तर आपल्या सगळ्यांपुढे नेमकं काय बोललं पाहिजे, कारण नेहमीचेच भाषणं झाले तर मला वाटतं फार मजा येत नाही. पण आमच्यासारखी जी काही तरुण मंडळी आहे, थोडीशी व्यवसायाकडे धरून आम्ही चालतो. राजकारण 20% आणि व्यवसाय 80%. आणि मला वाटतं त्यातलंच मी काही बोललेलं योग्य राहील, कारण बिझनेस म्हणजे काय फार असं खूप वेगळं काही सांगण्यासारखं नसतं. जे विकलं जातं, ज्याच्यातनं पैसे मिळतात त्याला व्यापार म्हणतो, आणि काही बनवलं तर तो उद्योग होतो. मग उद्योग म्हणजे नेमका काय असला पाहिजे? आपण म्हणतो की नाही बाबा, आमच्या घरात पिढीत कोणीच नव्हता पुढारी या इंडस्ट्रीमधला, त्याच्यामुळे ह्या आम्हाला काही माहिती नाही. आयुष्यभर नोकरी केली आणि 8 तास ड्युटी करून आपलं आपलं घर सांभाळलं. मला वाटतं आपल्या आजूबाजूच्या वस्तूंकडे जरी बघितलं ना, म्हणजे मी अगदी खालच्या लेवलचं काम सांगतोय, तर प्रत्येक गोष्टीत आपल्याला व्यवसाय दिसला पाहिजे, आपला स्वार्थ त्यात दिसला पाहिजे, आपली बचत झाली पाहिजे. आणि जिथे स्वस्त मिळतं तिथं तर सगळं पुरुषांना माहिती, पण महिलांना तर जास्त माहिती. जिथे सेलचं दुकानावरती बोर्ड लागला की समजतं का इथं स्वस्त आहे. मग आपला कधी सेल लागेल? आपण असं काही बनवू का? मग काय काय बनवण्यासारखं आहे? साधी गोष्ट आहे, तुम्ही सगळ्या महिला, अनेक पुरुष दुकानात जातात, मॉलमध्ये जातात आणि झाडू विकत घेतात. आता झाडू विकत घेताना मला वाटतं तुम्ही एवढी त्यात मन रमून पाहत नाही की त्याच्यात व्यवसाय काय आहे. पण झाडू घ्यायचं म्हटलं तर 100 रुपयाच्या खाली नाही आहे, आहेत की नाही? 130, 40, 150, 200 साईजवरती, वजनावरती आहे. मग या साईज आणि वजन म्हणजे कधी तुम्ही बारकाईने पाहिलं का हो? काय असतं झाडूचं वजन? हा बिझनेसचा पार्ट आहे. आणि एवढं बारकाईने जर तुम्ही महिलांनी पुरुषांनी पाहिलं तर मी त्याचं सरळ उदाहरण देतो. आपल्या डोंगरगावचे शिवाजीराव गांगुर्डे आलेत का? उसवडचे ते आलेले नाही आहेत, ते रिटायर्ड झाले सीएटमधनं भाऊ. आणि काय करू म्हणे, ते तर बॉयलर ऑपरेटर होते, चांगलं स्किल आहे, नवरा बायको मुलगी दुबईला असते, मुलगा नोकरीला लागला, मग घरी बसून काय करायचं आम्ही नवरा बायकोने? म्हटलं झाडू बनवायला चालू करा.
आणि जेव्हा ते म्हणे की हे काय सांगता म्हणजे भाऊ तुम्ही, म्हटलं घराच्या बाहेर जायचं नाही, कारण तुम्हाला मी दोनदा नोकरीला परत लावलं, तुम्ही मला सांगितलं की भाऊ 3 तास लागतात जायला यायला, मग तुम्ही करणार काय? रिटायर्ड झालेले तुम्ही म्हणतात मला काम पाहिजे, मग घरात बसून पूर्ण काम करा. आणि मग कसं काय, तर मग मी त्यांना 2 यूट्यूबमध्ये क्लिप पाठवल्या आणि त्यांनी ते झाडूचं ऑब्झर्वेशन केलं त्या क्लिपप्रमाणे. झाडूचं जे सॉफ्ट गवत आहे पुढचं, ते साधारण मग त्यांना मी 19,000 रुपयाचं त्यांना मटेरियल खरेदी करायला लावलं. आसामवरनं ते गवत आणलं, त्याच्याबरोबर त्याच्या मुठीचे ते प्लास्टिक आणलं, झाडू पक्का करायला ना त्या काड्या टाकायला त्याच्यात बांबूच्या काड्या लागतात, त्या काड्या घ्यायला लावल्या. असं सगळं 19,000 रुपयाचा बाजार केला. आणि इथे आता काही मित्र आहेत आमचे शेळके वगैरे सगळे पाहणारे. आणि पहिला झाडू त्यांनी बनवला सक्सेसफुली आणि माझ्या घरी मला प्रेझेंट दिलं, भाऊ म्हणे ही गुरुदक्षिणा. फार लांबची गोष्ट नाही आहे, 4 महिन्यातली गोष्ट आहे. आणि त्यांना इतकी आवड निर्माण झाली, एकटा माणूस दिवसभरात 100 झाडू बनवायचा आणि त्यांना एक झाडू बनवायला 35 रुपयाच्या आसपास खर्च यायचा विथ लेबर. त्यांचा दिवसभराचा रोज पण काढायचा मी. आणि 35 रुपयाचा झाडू जेव्हा ते दाखवायला गेले दुकानदारांना आणि त्यांनी पाहिलं की बाजारामध्ये तर 140 आहे, यांना म्हटलं तुम्हाला केवढ्याला विकायचं आहे, डबल विकून पहा. 80 रुपयाच्या झाडूची किंमत लावली. आता सगळे किराणा दुकानदार त्यांच्या घरी लाईन राहून राहते की मला किती देतं झाडू, पैसे घेऊन येतात. थोडक्यात काय, बिझनेस म्हणजे फार असं यात काही टॉनिक सारखा भाग नाहीये, फक्त आवड पाहिजे, जिद्द पाहिजे. पाणी ढकलायला घरामध्ये ते प्लास्टिक रबराचे मॉप मागवतो, वायफर मागवतो, काही वेळेला ते पुसण्यासारखी मॉप मागवतो. आता त्याचं मॅन्युफॅक्चरिंग कसं आहे हे कधीतरी आपलं एवढं काम करणारे मंडळी, आपण तज्ज्ञ इंजिनियर, मुलं, आई शिकलेल्या, वाचन करतो, हे काय आहे हो आणि किती लागतं? नाशिकची लोकसंख्या किती आहे? प्रत्येक घरात एक जर पकडलं, आता तर काही मोठ्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये वेगवेगळं असतं, ते पाणी सांडलं का कोपऱ्यात उभा ते दांडा फिरवला. आता तो दांडा आणि त्याची जी क्लिप आहे, ह्या दोन गोष्टी खराब होतील का? नाही होत. काय होणार, ते खालचं रबरच फक्त 2 इंच बाय 4, 6 इंच, 8 इंच असेल तेच खराब होणार आहे. मग असा विचार का नाही आहे की तेवढं रबर बसवलं तर 15 रुपयात काम होईल, 150 रुपयाचा मग कशाला आणतो आपण दरवेळेला?
गाडीचं टायर जसं बदलतो, गाडी बदलतो का अख्खी, इथं मात्र अख्खा झाडू दांड्या सगळं फेकून देतो, नवीन आणतो. मग 200, 150, 250 रुपयाला ते आणायची वस्तू आणि 15 रुपयात जर ती रिपेअर होणार आहे, मग याला बिझनेस म्हणतात. किती सिंपल आहे बिझनेस. पुढचा तो जो काही सुताच्या दोरा आहे तेवढा फक्त क्लिपमध्ये अडकवला आहे की ते परत वापरता येतं, पण ते रियूज होत नाही ना, आपण करत नाही, आपण लगेच नवा आणतो. म्हणजे जर ह्या चार वस्तू घरामध्ये जर महिन्याला आपण आणल्या आणि काही कारण नसताना फॉर नो रिझन, तर 700-800 रुपये तुमचे असेच वाचणार आहे ना घरात. आणि 700-800 रुपये कमवण्यासाठी आपले मिस्टर किंवा स्वतः तुम्ही दिवसभर 8 तास 10 तास काम करताय, काय उपयोग आहे? म्हणजे ह्या व्यवसायाकडे बघताना ना असं बारकाईनं तुम्ही तुमच्या घरातल्याच गोष्टींकडे बघा. आता प्लास्टिकमध्ये खूप सारे रोडनी झाडायचे झाडू आले, घरात झाडायचे झाडू आले, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आले. कानाकोपऱ्यातलं धूळ काढण्यासाठी आता घरं बंगले असे झाले की ते कानाकोपऱ्या डिझाईनमध्ये बारीक फटी नवं दिसतं तोपर्यंत चांगलं आहे, पण पॉलिश करेपर्यंत आपण 5-5 वर्षांनी पॉलिश करतो, मग त्या धारा रिपेअर कशा करायच्या, धुवायच्या कशा, याच्यासाठी सगळ्या वस्तू बनल्या जातात. मी मागच्याच महिन्यात चायनाला जाऊन आलो, एक झाडूच्या दुकानात गेलो मी, जे प्लास्टिकचं सगळं बनवणार आहे, त्याच्याकडे इतक्या व्हरायटीज आणि इतक्या साईज होत्या. बरं, एक मशीन पाहिली मी, आता खरं ती वेळ नाही दाखवायला, पण मी शॉर्टकटमध्ये घेतो. तो माणूस घर साफ करण्याच्या जवळजवळ 50 वस्तू बनवत होता फक्त 200-250 स्क्वेअर फुटामध्ये. आणि छोट्या छोट्या मशीन होत्या, त्या मशीनची कॉस्ट होती 1.5-1.5 लाख, 2-2 लाख, आणि इंडियात आणली तर त्या मॅक्झिमम 3 लाखापर्यंत पडते. पण एक गोष्ट बनवताना मी पाहिलं की तो एक झाडू बनवायला एका दिवसाला तो माणूस त्या ठिकाणी 20,000 झाडू बनवायचा त्या मशीनवर. तर प्रोडक्शन म्हटलं हे कुठे कुठे पाठवतात. मी माझ्या चिरंजीवला घेऊन गेलो, तो शुभम माझ्याबरोबर होता, आणि शुभमनी ते सगळं ऑब्झर्व केलं, त्याच्याबरोबर मिटिंग घेतल्या. तो म्हणतो की मी ह्या 200 स्क्वेअर फुटाच्या जागेतून देशातल्या 100पेक्षा जास्त देशांना माल देतोय, आणि केवढ्याला 35 ते 40 रुपयाला तो तिथून आपल्याला देतो. आणण्यासाठी आपल्याला 40% खर्च येतो, म्हणजे 50-100 रुपये जर आणलं तर 40 म्हणजे 140ला मिळेल. 35 रुपयावरती 40 म्हटलं तर ते 50च्या आतच येतं. आणि 50 रुपयाची वस्तू जर इथं आली तर तुम्ही आता त्याच वस्तू जागा मोठ्या मोठ्या मॉलमध्ये घेतात, ती 250-300 रुपयाला आहे. म्हणूनच माझं म्हणणं असं आहे की खरी ॲसेट ही ओळखता आली पाहिजे. ती खरी ॲसेट म्हणजे आपले मुलं आहे, मुलगी आहे. कारण आज तुम्ही मोठमोठे अंबानी, अदानी, किर्लोस्कर यांची नावं जेव्हा घेतो, हे कुटुंब असेच मोठे नाही झालेले.
यांची पहिल्या पिढीने इतकं काम केलं की त्यांनी 100 रुपयाला त्यांची पत बाजारात निर्माण केली. त्यांच्या मुलांना ते सांभाळू शकले, म्हणजे ते ॲसेटला सांभाळू शकले. आणि दुसरी पिढी आली, त्यांनी ती लाखामध्ये नेली, यांची लाखामध्ये पत निर्माण झाली. आणि आजोबा म्हणून मी त्यांना सांगितलं लवकर लग्न करा आणि लवकर मुलबाळ होऊ दे. ती तिसरी पिढी आली, आजोबाच्या डोळ्यात एका करोडपतीची पत आली. आणि जरी पाचवी पिढी आली तर आपण कुठे राहू हे लक्षात घ्या. आणि आपलं तिथं दुर्लक्ष आहे. फक्त शिवाजी महाराजांच्या गप्पा मारतो, पण शिवाजी महाराजांना शिकवणाऱ्या त्यांच्या जिजाऊचं कधीच आपण वर्णन नीट करत नाही. बोलतो, करतो, ऐकतो, पण स्वतः काही पाळतो का ते? आणि म्हणून आईनी जिजाऊची भूमिका ही मुलांमध्ये घडवलीच पाहिजे. ही माझी गरज, मला वाटतं की तुमच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे. जर आपण घरात मुलांकडे लक्ष नाही दिलं तर रोज वेगवेगळे भांडणं आपण घरी ऐकतो. त्याच्या डोक्यात आपण काही दिशा देत नाहीये, तो भरकटत राहतो आणि सहज म्हणतो त्याला जे आवडतं ते करेल. असं नका करू, लहानपणीच ठरवा. आणि म्हणून मी मला वाटतं अनेक ठिकाणी बोललो, आज परत एकदा बोलतो. भाऊने 2-4 वेळा ऐकलं असेल, कारण मी कॉलेजवरती बोलत असतो. आमच्या शिक्षक होते पानसरे सर, आणि पहिली ते पाचवी दहावीपर्यंत, पाचवी ते दहावीपर्यंत क्लास टीचर होते. पाचवीला गेल्या गेल्या त्यांनी आम्हाला विचारलं, तुम्ही 19 विद्यार्थी माझे, आणि या 19 विद्यार्थ्यांनी मला 8 दिवसांनी सांगायचं की तुला काय बनायचंय ते आज लिहून दे. शेलूसारख्या गावामध्ये काय बनायचं, पाचवीचा विद्यार्थी काय सांगणार? पण माझ्या घरी जे बी पाहुणे यायचे त्यांना मी विचारायचो. तर माझा मोठा भाऊ आहे, त्याच्याबरोबर एक इंजिनियर आला आणि त्यांनी मला सांगितलं, अरे इंजिनियर चांगला असतो. म्हटलं तुम्ही काय करता? म्हणे मी महिंद्रा कंपनीत आहे, मायको कंपनीत आहे माझा दुसरा भाऊ. तर ते असे असे इंजिन बनवतात, गाड्यांना हे लागतं, मग इंजिनियर गाडी बनवतो, विमान बनवतो, घरं बनवतो. माझ्या डोक्यात ते फिट झालं. असं माझ्या त्या 19 मित्रांनी वेगवेगळं सांगितलं. आता जबाबदारी वेगळी आली की सरांनी ते आमच्या 15 दिवसांनी नावं ब्लॅकबोर्डवरती लिहिले आणि आम्हाला सांगितलं की आता तुम्हाला काय बनायचं हे मी वरच्यावर पुसणार नाही या फळ्यावरून. ते न पुसणार दुसऱ्या वर्षी त्यांनी मोठा बॅनर बनवून लावला, शशिकांत जाधव मेकॅनिकल इंजिनियर होणार, शांताराम देवरे TC होणार, विजय भांबर कंडक्टर होणार, दुसरा भांबर ट्रक ST driver होणार, बाळासाहेब जाधव मला वाटतं आले असतील ते, त्यांनी लिहून दिलं मी कम्प्युटर इंजिनियर होणार, शेखर कोतवाल, कोतवाल डॉक्टरचा मुलगा, मी फायर इंजिनियर होणार. आणि दहावीला जेव्हा आम्ही गेलो त्या वर्गापर्यंत एक भिंत फक्त आमच्या नावाची रंगवलेली होती, त्याच्यावरती ते शशिकांत जाधव मेकॅनिकल इंजिनियर होणार. मी दहावीत असताना आणि आजचा ME झालेला पोरगा इंजिनियर, त्याला माहीत नाही इंजिनियर म्हणून काय करायचं. मी दहावीत असताना सांगत होतो की इंजिनियर काय करतो, म्हणजे त्याचं डोक्यात घुसवलं जर मास्तर काय. आणि ते घुसल्यामुळे आज आम्ही शांताराम देवरे कल्याणला TC आहे, बाळासाहेब जाधव कॉम्प्युटरची त्याची अंबडला फॅक्टरी, शेखर कोतवाल हा इराणचा सेक्रेटरी फायर इंजिनिअरिंगचा, विजय भांबर लासलगाव डेपोमधून काल परवा रिटायर्ड झाला, तो पण दुसरा भांबर तो सटाणा डेपोमधून एसटी ड्रायव्हर म्हणून. म्हणजे एक शिक्षक काय करू शकतो हे मला या ठिकाणी सांगायचे. मुलं घडवणं जेवढं तुम्ही त्यांना सांगत तर तो माझ्या डोक्यातला इंजिनियर कधी मी मरू दिला नाही. आणि मी महाराष्ट्रात मला ॲडमिशन नाही मिळाली म्हणून मला कर्नाटकला जावं लागलं, कारण त्यावेळेला प्रायव्हेट कॉलेज नव्हते. पण तो इंजिनियर इतका भिडला होता की मी कॉलेजमधून घरी येताना 1.5 लाख रुपये कॅश कमवून घरी वडिलांना आणून दिले, कारण तो इंजिनियर तिथेही जाग्यात होता. आणि म्हणून मला वाटतं व्यवसाय काय करायचा तो तो ठरवून करा, मुलांना घडवताना ठरवून करा. आणि चांदवड तालुक्याची भूमीमधली मी सगळ्यांना ओळखतो, इतकं व्यवसायावरती प्रेम करणारा तरुण होऊ शकतो. आणि त्याचं उदाहरण म्हणजे आम्ही जवळजवळ 101 इंजिनियर आज आमचे स्वतःचे व्यवसाय करतो. त्यातले बरेच जण पुढे बसले, काही जण खाली बसले. मला वाटतं मुलं सांभाळणं आणि मोठं होणं तरच चांदवड तालुक्यातला खऱ्या अर्थाने उद्योजक बनेल. आणि याच्या पुढे मी सांगेल, काही महिलांना काही पुरुषांना वेळ असेल, दोन पैसे हातात असतील, खूप सोप्या सोप्या गोष्टी आहेत. साधा माझ्या वार्डात मी आता काही महिलांना काम दिलं, शेवटचं घेतो. एक कंपनी आहे सातपूरमध्ये, ती रोज 10 लाख पेन बनवते. मग पेन बनवते तर असेंब्ली करावं लागते, बॉल पेन साधा, त्याला काय खाली कॅप आहे, वरती टोपण आहे, आतमध्ये त्याला हे रिफिल टाकली की टोपण आहे. तर हे पार्ट सगळे वेगवेगळ्या ठिकाणून येतात. याला बारीकशी बर असते प्लास्टिकला, ती सॉफ्ट याच्याने ब्रशिंग करायची, सॉफ्ट झालं की ते सगळे असेंबल करायचे, 10-10 पेन एका पाकिटात टाकायचे आणि ते 10च्या गट्टा बनवलं की ते त्या महिलांना एका पेन मागे 50 पैसे 20 पैसे मिळतात, जशी साईज तशी. पण आज त्या महिला जवळजवळ 1,500-2,000 महिला गेल्या 8-10 वर्षापासून 15 ते 20 हजार रुपये एकट्या मुलं नवऱ्याचं सगळं सांभाळून घरी कमावतात. अशी जर काही तुमची कल्पना असेल तर पेनचं प्रोडक्शन खूप महाग नाही आहे, खूप सिंपल आहे. आणि मला वाटतं ठाकरे साहेबांचे लहान भाऊ पण त्यांची पण प्लास्टिकची फॅक्टरी आहे, मी त्यांच्याकडे जाणार आहे की ह्या दोन फॅक्टरीचं तुम्ही फक्त डाय बनवा आणि चालू करा आणि आपल्या महिलांना घरी पोचू, तुम्ही तुमच्या गल्लीतल्या 50 महिलांकडून ते करून घ्या आणि आलेले याच्यावरती तुम्हाला इन्कम मिळेल. बिझनेस हा इतका सिंपल आहे आणि त्याच्यासाठी तर आपल्याकडे पूर्ण टीम आहे. मार्केटिंगची टीम आहे, अकाउंटंट आहेत, बँकेचे सगळे प्रोजेक्ट बनवून देणार आहे, सगळ्या गोष्टी जर तयार असतील तर माझं एकच म्हणणं की ह्या सगळ्याचा सारांश, चांदवडच्या लोकांना जर मोठं व्हायचं असेल तर तुम्ही संपर्कात राहा. जर तुम्ही संपर्कात राहणं बंद केलं आणि मग फक्त टायमावरती काय कामाचे हे पुढारी, फक्त इलेक्शन आलं का फोन करतात काय ते. आता कोणतं इलेक्शन नाही, कारण नगरसेवकाचं इलेक्शन आज वर्षभर होणार नाही. त्याच्यामुळं तुमच्या डोक्यातून ते पहिले काढून टाका. एकत्र यावं, तुमचं मोठं चांगलं काम व्हावं, तुम्ही मोठे व्हावे, हीच प्रामाणिकपणे आमच्या सगळ्या पुढे बसलेल्या लोकांची इच्छा आहे. पण आता जो साहेबांनी सांगितलं 2-2.5 हजार लोकांना नंतर फोन येतात, नाही हो वेळच देत नाही, अरे तुझं नावही लक्षात राहत नाही बाबा, जो रोज भेटतो त्याचंच काम होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांनी जे नाही आले त्यांनाही समजून सांगा. एकत्र राहिल्याने खूप काही चांगल्या गोष्टी घडतील. खूप चांगल्या विचाराचे लोक इथं मंचावर बसलेले, अनेक मान्यवर अजून त्याच्यातल्या खुलाशात जातील. पण हा मेळावा घेण्यामागचा हेतू इतका स्पष्ट आहे की चांदवड तालुक्यातल्या माणसांना इथं गुरु बसलेले, शिष्य जे कोणी पुढे येईल त्याला वयाची आट नाही, ज्याला जे करायची इच्छा असेल ते पूर्ण करण्याची आमची ताकद आहे. आणि आम्ही खूप कमीत कमी भांडवलात तुम्हाला चांगला बिझनेस, गॅरंटेड बिझनेस देण्याची आमची तयारी. Thank you.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.